माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील राजपूत समाज बांधवांच्या तसेच राजे महाराजा प्रतापसिंह जयंती उत्सव समितीच्या वतीने महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेची सजवलेल्या रथातून वाजत गाजत मोठ्या थाटामाठात मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वाद्य, दंडपट्टा, लाठीकाठी फिरवणे असे चित्तथरारक प्रयोग मिरवणुकीसमोर सादर करण्यात आले. सदरच्या मिरवणुकीला बस स्थानकावर समाज बांधवांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून सुरुवात करण्यात आली. नंतर ही मिरवणूक अहिल्यादेवी चौक, महाराणा प्रताप चौक, महावीर मेडिकल, आंधळकर चौकातून वेशीपर्यंत नेऊन त्या ठिकाणी मिरवणुकीची सांगता करण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान जल्लोषात घोषणा देत तरुणांचा डान्स, पारंपरिक हलगी, ढोल ताशांच्या गजरात लहान मुलींनी सादर केलेली तलवारबाजी विशेष लक्ष वेधून घेत होती. मिरवणुकीत पिलीव परिसरातील समाज बांधव सहभागी झाले होते.